अरे आताच म्या वावरातून भोपळा तोडून आणल्या झाडाचा. आता या दोघांपुरताच करायचा आहे. आता या मस्त भारी भोपळा होणार आहे. नमस्कार. पद्धतीने बारीक बारीक कापून घ्या. म्हणजे धुवून चुवून जिऱ्याची लसणाची फोडणी देऊन शिजत घालायचा, असा बारीक कापायचा. आताच रामफळावरून म्या भोपळा तोडून आणलाय. आज आहे भोपळ्याची भाजी. गाय कुठून वावरातून आणलं तरी चालत, आपलं गावच आहे. तुमच्या बाबांना रविवार आहे, आज आम्हा दोघांपुरतंच भोपळा करायचा आहे, फराळ करायचा आहे आज.
हे बघू शकतात आपण गोपळ्यामध्ये धुवून घेतलेलं आहे आणि काही किडीबिडीचा असेल तो काढून टाकायचा आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं जेणेकरून ते स्वच्छ झाला पाहिजे. एका बाजूला आता आजी मस्तपैकी लसूण सोलताय कारण की फोडणी देण्यासाठी. आणि इकडे चुलीवरती आपण कढई ठेवलेली आहे बघू शकतात. आणि ही भाजी एकदम गावरान पद्धतीची होणार आहे आणि ती खायला पण स्वादिष्ट लागली पाहिजे ना अशी म्हणून आजीची इच्छा, दरवेळेची इच्छा असते. त्याच्यामुळे आज आपण करणार आहे भोपळ्याची भाजी आणि मी तुम्हाला व्यवस्थितपणे डिटेल सांगतो जेणेकरून तुम्हाला पण जमली पाहिजे ना गावरान पद्धतीची भाजी. आणि आत्ताच आजीने तो भोपळा तोडून आला होता रामफळावरून, तो चिरला पण आणि व्यवस्थितपणे बघा इथं आता लसणाच्या बारीक पाकळ्या करताय कारण की तिला फोडणी दिल्यावर काय होतं आजी सांगा बरं थोडं.
फोडणी दिल्यावर चवाला लागती. लसूण थोडा जर परतून द्यायचा, लाल जरत लसूण झाल्यावर मग भाजी टाकायची, जिरे टाकायची, मग चवाला येते भाजी. लसूण टाक.
अशा पद्धतीने आपल्याला आता कढईत न तेल टाकता आपण लसूण टाकला आहे. बघूया आज आजीच्या हातचे मी तुम्हाला रेसिपी बनवून सांगतो कशी कशी बनवतात आजी. हे बघा एक ओगळी तेल टाका, अजून टाकायचे वाटतं, अजून एक ओगळी टाका आणि तुमच्या अंदाजानुसार का जेणेकरून तुमच्या घरातील मेंबर हे आता चार माणसाचा स्वयंपाक होणार आहे भोपळ्याची भाजी. आणि अशा पद्धतीने लसणाचे फोडणी द्यायची आहे पहिल्यांदा आपल्याला भाजीला. आणि इकडे बघा आजीचा मसाल्याचा डबा, खोबऱ्याचा तुकडा, डबल कोथिंबीर मसाला, कांदा कोथिंबीर आणि इकडं लाल मिरची आहे.
नाही आता ये संपले वाटतं.
आजीचे सध्या जिरे संपलेले आहे आणि हा कढीपत्ता होता. हे बघा अशा पद्धतीने सोपे ट्रिक आहे. गोपळा तोडून आणायच्या वेळेसच आजीनं तिकडून कढीपत्ता तोडून आणला आणि बघा अशा घेतला आणि टाकायचा आपल्याला कढईमध्ये. ते वल्ला असल्यामुळे पाणी त्याचे ते काही थेंब उडतात बाहेर.
तडतड करतो.
हे बघा व्यवस्थितपणे जास्त धुवून घ्या. आणि बघा आजीने उचलले आहे भोपळ्याचं ते मस्तपैकी भोपळा बारीक तुकडे करेल आणि व्यवस्थितपणे इकडे टाकायचं आहे. बघा अशा पद्धतीने टाका आणि त्याला फोडणी द्या पहिल्यांदा.
मग आता शेंगदाणे हिरव्या मिरच्याच करणार.
शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्यामध्ये ही भाजी होणार आहे भोपळ्याची गावरान पद्धतीने. बघा खालून जोरदार जाळ चालू आहे, जेणेकरून लवकर भाजी शिजली पाहिजे. आज बाबांना उपास आहे ना, आजीला दोन भाज्या करावं लागणार, वरून भाकर पण करायची ना. हे बघा अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा तेल, लसूण आणि कढीपत्ता टाकलेला होता, तो कालून घ्यायचा आहे भोपळ्याच्या भाजीला संगत. हे बघा कालवणाला व्यवस्थितपणे सगळीकडून हलवून घ्या.
आजीचा घरी
हे बघा आजी अंदाजानुसार मीठ टाकताय, कारण की आजी का आता पैसे नसल्यामुळे त्यांनी जाडे मिठावर जोर केलाय भाजी, कारण की ती संपणे ना लवकर. मग आजी आता जाड्या मिठाचा वापर करताय, बारीक काय जाड काय, पहिल्यांदा जाडच मीठ होतं आजी म्हणते.
अरे थोडस पाणी टाकी ते म्हणजे भोपळा शिजन, मिरची बिरची वाटसतो, शेंगदाणे वाटसतो, मग कालून घालायचं.
हे बघू शकतात आता आपण गो भोपळ्याची भाजीची वाफ दाबलेली आहे, जेणेकरून तो लवकर शिजला पाहिजे. आणि आपल्याला आता इकडं आजीचं काम चालू आज झालं आहे, दुसरं मिरच्या खुडायचं आणि शेंगदाणे टाकून ते वाटून आणायचं मिक्सरमध्ये. आजी आता म्हातारी झाली असल्यामुळे ते आता जास्त पाठव कसरत नाही करीत, पहिल्यापासूनच ते लहानपणापासून स्वयंपाक करत होत्या ना, आताच्या काळात मग ते मिक्सरचा वापर करताय. हे बघा अशा पद्धतीने आता आजीने मिरच्याचे डेट खुडून टाकलेले आहे.
ते काय पा
हे बघा आजी भरणी नसल्यामुळे आजीने सोप्या पद्धतीने पेशीमध्ये शेंगदाणे ठेवलेले आहे आणि व्यवस्थितपणे आता ते भाजी मिरची आणि शेंगदाण्याचं आता ते मिक्सरमध्ये बारीक भुगा करून आणणार आहे. आणि भोपळ्याची भाजी इकडे आपली चुलीवर वाफ दाबून शिजायचं काम चाललेलं आहे. हे बघा आजीचा मसाल्याचा डबा आणि व्यवस्थितपणे थोडीशी हळद घ्या, जेणेकरून आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे थोड्या अंदाजानुसार, नाही तर एकुट्याचं ते. हे बघू शकतात आजीच्या मगाशी ध्यानात नव्हतं राहिलं कोथिंबीर टाकायचं फोडणीला, त्याच्यामुळे आता आजी कापताय आणि मग आता याच मिरची बरोबर संग टाकणार आहे, जेणेकरून चांगली लागली पाहिजे भाजी.
मिरची मिरची बरोबर टाकली.
हे बघा आता ते मिक्स करून बरोबर होईल भाजीमध्ये आणि आपली भाजी शिजते इकडं चुलीवरती भोपळ्याचं कालवण एकदम मस्त होणार आहे. हे बघू शकतात आताच आजींनी आता भोपळ्याची फोड भाजी शिजत होते त्याच्यावरच थाट काढलंय, आता बघताय शिजले का नाही ते. हे बघा व्यवस्थितपणे हा हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून आता आपण मिरची करून आणलेली आहे ती म्हणजे दळून ती मिक्सरमधून ती हे बघा इथे टाकलेली आहे आणि एकदम घट्ट दिसते भाजी आणि एकदम तेल बिल मस्त. बघा भाजी म्हणजे भाजी करणार एकदम गावरान पद्धती कालवण होणार आहे. हे तुम्हाला आताच दिसण्यावरूनच बघू शकतात आजींचं म्हणणं आहे.
बघू शकता.
आजी तुम्ही याच्याविषयी काही सांगू शकतात का?
मग चवाला भाजी ही अशी भाजी भारी लागते खायला. मग काय नुसतं करायचं म्हणून करायचं नाही राहत.
आणि तुम्ही थोडी पातळ करणार आहे का घट करणार आहे?
करणार जे आता पीठ मळत चळत शिजून देणार ती ग.
जेणेकरून ती चुलीव घट्ट झाली पाहिजे का?
हा, ती घटच होणार ती भाजी आता.
हो का, बरं बरं.
कांद्याची भाजी.
मग
आता ही किती मिनिटं चुलीव गरम होऊन द्यायची उकळी व्यवस्था?
आता चांगली शिजून द्यायची, आरक उतरून द्यायचा आणि कवर म्हणजे
भाजीचा पूर्ण रस आणि कस उतरला पाहिजे आणि आरक उतरला पाहिजे असं आजींचं म्हणणं.
जसे आटून द्यायची आता.
ते म्हणत होते मॅच काही नाही मला.
आता आटणार आहे
तुला उकळी भाजी नाही कांद्याची
बघा भाजी आता.
एकदम चांगला वास सुगंध सुटला हा ना आजी?
मग आता ती आटणार गडीभर, मग चांगली शिजून द्यायची, म्हणजे ते चांगला आरक उतरण त्याच्यामध्ये.
आटून द्यायची की जास्त वेळ चांगली मस्त
थोडा झाला का?
आता जाऊ दे, शिजू दे.
अशी पाच दहा मिनिटं तुम्हाला भाजी चुलीवर शिजून द्यायची. त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मिळूया.
किती तारखेला?
तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.